पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथील श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये अंमली पदार्थ आणि सायबर गुन्हेगारीबाबत जनजागृती मोहीम राबवून विद्यार्थ्यांना पन्हाळ्याचे पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी व्यसनाधीनतेपासून दूर राहून सायबर गुन्हेगारी फसवणूक टाळण्यासाठी फेसबुक, इन्स्टाग्रामचे पासवर्ड, ID number share न करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील होते.
पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथील श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये अंमली पदार्थ आणि सायबर गुन्हेगारीबाबत जनजागृती मोहीम राबवून विद्यार्थ्यांना पन्हाळचे पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी व्यसनाधीनतेपासून दूर राहून सायबर गुन्हेगारी फसवणूक टाळण्यासाठी फेसबुक, इन्स्टाग्रामचे पासवर्ड, ID number share न करण्याचं आवाहन केलं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील होते. पन्हाळचे पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी सांगितलं की कॉलेजमध्ये चांगले मित्र निवडावेत, फसव्या कॉलपासून सावध राहण्यासाठी आपला फेसबुक आणि इन्स्टा ID number दुसऱ्याला शेअर करणं टाळावं. डिजिटल अरेस्ट गुन्हेगारीचे प्रकार वाढत असून फसवणुकीच्या कॉलपासून सावध राहण्याचं आणि असे प्रकार उघडल्यास पोलिसांशी 112 या नंबरशी संपर्क साधण्याचं आवाहन केलं आहे. या कार्यक्रमात संस्था सचिव शिवाजीराव पाटील, हवालदार सचिन पाटील, सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार, PB Lavate, RB Patil, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.